दोन हजार चोवीसची Vidhansabha निवडणूक दिवसेंदिवस रंगत चालली आहे. या निवडणुकीत राज ठाकरेंच्या मनसेने वेगळीच भूमिका घेतल्याने ट्विस्ट वाढलाय. यंदा भाजपचाच मुख्यमंत्री होईल आणि तोही मनसेच्या पाठिंब्यावर, असं भाकीत raj thackeray यांनी केलंय. दोन हजार एकोणीस साली भाजपवर टीका करून raj thackeray यांनी आपली भूमिका जाहीर केली होती. आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत त्यांनी पुन्हा भूमिका बदलली असून आता आपल्याच पाठिंब्यावर भाजपचा मुख्यमंत्री होईल असं भाकीत किंवा निर्धार त्यांनी व्यक्त केलाय. पण शिंदे गट आणि अजित पवार गट असताना महायुतीला राज ठाकरेंची गरज पडेल का? raj thackeray यांचे नेमके मनसुबे आहेत तरी काय? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे raj thackeray यांना कुणाची स्पेस खायची आहे? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय राजकीय विश्वातील घडामोडी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. तर मनसेने या Vidhansabha निवडणुकीत एकशे पस्तीस उमेदवार उभे केलेत. त्यामुळे यंदाची निवडणूक ही तिरंगी तर काही ठिकाणी चौरंगी होणार आहे. पण यात raj thackeray यांनी महायुती किंवा भाजपा विरोधात निवडणूक लढवून पुन्हा त्यांनाच पाठिंबा देण्याचं जाहीर केलंय. ही भूमिका त्यांच्याच दोन हजार चौदाच्या भूमिकेशी जुळणारी आहे. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत raj thackeray यांनी अकरा उमेदवार उभे केले होते. जर आपले खासदार निवडून आले तर ते नरेंद्र मोदींना पंतप्रधान म्हणून पाठिंबा देतील असं raj thackeray यांनी जाहीर केलं होतं. पण त्या निवडणुकीत raj thackeray यांच्या पक्षाचं पानिपत झालं आणि युतीचे खासदार बहुसंख्येने निवडून आले. जर मोदींना पंतप्रधान करायचं असेल तर मतदार महायुतीच्याच उमेदवाराला मत देतील ना, त्यासाठी मनसेच्या उमेदवारांना का पाठिंबा देतील असा विचार तेव्हा मांडला जात होता. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत raj thackeray यांनी लोकसभेत मोदींना कमालीचा विरोध केला होता, तरी मोदी बहुमताने निवडून आले होते. Vidhansabha निवडणुकीत raj thackeray यांनी अजबच आवाहन केलं होतं. यंदाच्या निवडणुकीत विरोधी पक्षाला जेवढे आमदार लागतात तेवढे आमदार निवडून द्या, विरोधी पक्ष कसा काम करतो हे मी महाराष्ट्राला दाखवून देतो असं raj ठाकरेंनी म्हटलं होतं. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस साली raj thackeray यांचा एकच आमदार निवडून आला होता. महाराष्ट्र माझ्या हाती द्या असं म्हणणारे raj thackeray दोन हजार एकोणतीसला मनसेचं राज्य स्थापन होईल अशी आशा व्यक्त करत होते. आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत आपण भाजपाला पाठिंबा देऊ असं त्यांनी आधीच जाहीर केलंय. एक वेळ होती जेव्हा शिवसेना फुटली नव्हती तेव्हा ती भाजपसोबत सत्तेत होती. दोन हजार सहा साली पक्ष स्थापन झाल्यापासून मनसे शिवसेनेशी स्पर्धा करताय. दोन हजार नऊ साली लोकसभा निवडणुकीत युतीचे अनेक उमेदवार मनसेमुळेच पडले होते. अनेक ठिकाणी तिरंगी लढत झाली. मनसेचा एकही उमेदवार निवडून आला नाही, पण शिवसेनेचे अनेक उमेदवार पाडण्यास मनसे कारणीभूत ठरली. मनसेची ही भूमिका तेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीला फायदेशीर ठरली. हीच बाब दोन हजार चौदाच्या Vidhansabha निवडणुकीत घडली. मनसेचे तेरा आमदार निवडून आले, पण अनेक ठिकाणी मनसेने युतीची गणितं बिघडवली. ठाकरे गटाचे आमदार आणि माजी मंत्री अनिल परब म्हणाले की मनसेला मराठी मतात फूट पाडायची, त्यांची स्क्रिप्ट ही भाजपनेच लिहिली असून त्यांचे उमेदवारही भाजपनेच ठरवले. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत raj thackeray स्पेस खाऊ पाहतायत ती म्हणजे दोन्ही सेनेची.
भाजपच्या सर्वाधिक जागा येतील पण त्यांना बहुमत मिळणार नाही असं raj thackeray यांचं गणित आहे आणि तेव्हा कामी येतील raj thackeray, कारण शिंदे गट आणि ठाकरे गटाला तेवढ्या जागा मिळणार नाहीत अशी आशा आणि तसे प्रयत्नही raj thackeray करताना दिसत आहेत. एकीकडे पक्ष फुटले म्हणून raj thackeray टीका करतायत, पण त्यांचा रोख हा ठाकरे गट आणि पवार गटच आहे. raj thackeray यांनी क्वचितच शिंदे गट किंवा अजित पवार गटाला लक्ष्य केलंय. सध्या महाराष्ट्राच्या या Vidhansabha निवडणुकीत कोणाला किती जागा मिळतील हे महत्त्वाचं नसून कोण कोणासोबत आघाडी किंवा युती करेल हे महत्त्वाचं ठरणार आहे. कारण दोन हजार एकोणीस पासून काँग्रेस वगळता सर्वच पक्षांनी भाजपला सोबत केली आहे. राज ठाकरेंना जर योग्य ते संख्याबळ गाठता आलं तर ते सत्तेत सहभागी होतीलच असं दिसतंय. raj thackeray यांची ही रणनीती बरोबर आहे का? त्यांची भाकितं खरी ठरतील का? राज ठाकरेंचं हे राजकारण योग्य वळणावर जात आहे का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.